आज भारतीय जनता पार्टी मोहोळ तालुका व शहरच्या वतीनं छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर आधारित असलेला छावा फिल्मचा शो आयोजित केला होता. आज या शोला प्रमुख उपस्थिती म्हणून किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष शंकरराव वाघमारे, माननीय तालुका अध्यक्ष सुनीलदादा चव्हाण, माननीय सदाभाऊ फटके, त्याचप्रमाणे तालुक्यातील तालुका उपाध्यक्ष, सरचिटणीस, सर्व कार्यकर्ते, सर्व बंधू, पत्रकार बंधूंना त्यासोबत आम्ही या पिक्चरच्या बघण्यासाठी आम्ही त्यांना आमंत्रण दिलं होतं. सर्व पत्रकार बंधूही तालुक्यातील आले होते व शिवभक्त म्हणून बरेचसे आमच्या मित्र परिवारातले सदस्य या शो साठी आले होते. खऱ्या अर्थानं अनेक माध्यमातून, पुस्तकाच्या माध्यमातून, काही मालिकाच्या माध्यमातून आजपर्यंत इतिहास, संभाजी महाराजांचा इतिहास सर्वांसमोर आणला गेला गेला. पण खऱ्या अर्थाने या पिक्चरच्या माध्यमातून खरा इतिहास समोर आला आणि येणाऱ्या पिढीसाठी छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी काय केलं त्यांची प्रेरणा घेऊन येणाऱ्या काळामध्ये आपला स्वाभिमान, मराठी संस्कृती, मराठा साम्राज्य याविषयी येणाऱ्या पिढीला कळावं याकरता हा पिक्चर सर्वांनी बघितला पाहिजे. आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं विनंती केली होती, याला सर्वजण उपस्थित राहिले आणि कार्यक्रम घेतला, त्यासाठी सर्वजण आले. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी सर्व पदाधिकाऱ्यांचं, पत्रकार बंधूंचं व सर्व शिवभक्तांचं आभार मानतो आणि याच्या निमित्तानं मी सर्वांना आवाहन करतो, आपणही सर्वजण सर्व घरातील कुटुंबासहित हा फिल्म बघावी व येणाऱ्या पिढीसाठी छत्रपती संभाजी महाराज काय होते ते दाखवावे आणि त्यांच्या विचाराची, त्यांच्या असलेल्या स्वराज्याबद्दलचे प्रेम त्यांच्या ध्यानामनात रुजावं याकरता बघा अशी विनंती करतो.